एक टोपलंभर ज्वारीच्या भाकरी झालेल्या आहेत, भाजी तिकडं झालेली आहे, भाजी भात, समोर सुक्कं बोंबील पण आहेत, त्याचं ते सुक्कं बोंबीलचं फ्राय करत आहे, त्या तव्यावरती दिसतोय ते. ते आहे तुमची वहिनी टॉर्च घेऊन बसली आहे ती. आणि इकडल्या आहे भावाची मुलगी, ही आहे बहीण. अंधारात कोण काय दिसेना. आम्ही गडी गडी जे झोपलेलो होतो ते आता हाक देतात आम्हाला, उठा उठा करा लवकर आंघोळ आणि चला चला. आपली गाडी समोर आहे, हे पिकअप आहे आणि इथंच पसारा फिसारा, आमची एकच पेटी आहे, त्यामध्ये सगळं खायचं प्यायचं सामान आणलेलं आहे. आणि लेकरं बाळं हे बघा इकडं अजून झोपलेत लेकरं ती. इथं आमचा दाजी कुठं घुसलाय बघा, अंधारात कोणच कोणाला दिसेना. आणि इथं आहे मी. तर गुड मॉर्निंग. आता उठलोय, अजून बिछाण्याच्या बाहेर निघालो नाहीये मी. पाणी प्यायला लागला, पाणी प्यायला बसलो होतो. वाजलेत साडे दहा. सकाळपासून एवढं काढले बघा ज्वारी. लय लांब आहे हा, ते मधलं डाम करायलाय का तो राहिलाय तिथं थोडासा, लय मागटनं, लय लांबपासून, लय लांबपासून साडे दहा वाजूपर्यंत आता एवढं काम केलंय. अजून दिवस आहे, उन्हात आम्ही काढणारच नाही, एक वाजता बसणार आम्ही. तुमची वहिनी कशी बघते बघा नुसतं माझ्याकडं. काय बघती ग? <laughs> काम करू करून जीव चाललाय सगळ्यांचं, वैतागले तो. थंडी हाय, थंडीचं सोडा, थंडीचं काय असू द्या, थंडी पण एवढी नाही आहे. पाणी वेगवेगळ्या ठिकाणचं पिऊन त्या पाण्यामुळं आम्हाला सर्दी व्हायला लागली. सर्दीच बरी होईना किती पण. माझ्या खिशात मेडिकल, अख्खा मेडिकलच उभा केले मी. डोकंदुखी, सर्दी, ख्वाक ख्वाक, अजून काय भरपूर अशा गोळ्या, हातपाय, हा हातपाय भरपूर गोळ्या, सगळ्या गोळ्या आहेत माझ्याकडं. मी खाल्लोच नाही गोळ्या आणून. ही पोरगी तर दोन चार माग, ही तुमची वहिनी तर माग, हे पोरग तर माग, कोण ना कोण गोळ्याच गोळ्या. सगळे कुठं पळून गेलेत काय माहिती, तिकडं झाडाखाली अर्धे पळून गेलेत. आता काढायला आम्ही थोडं राहिली पात आमची, काढता आता. पाणी पण घागर संपले, आणावी लागेल भरून. आभी जा तेवढी घागर आण भरून लागा आता. या पोराचं लग्न करायचंय बघा. <laughs> आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि आता आम्ही बसलोय निवांत. बायांचं चालू आहे स्वयंपाक वगैरे. मी आता आलोय आणि हातपाय वगैरे पण नाही धुवायला, स्टँड पटकन घेतला. ही आहे मक्याची शेती. कशी वाटते शेती पाठीमागे, कसा वाटतोय सीन? अरे वा, असा व्हिडिओची क्वालिटी मस्त दिसायला लागले ना अशी, पण आवाज कमी येत असेल. पुढच्या आता थोड्या दिवसांना माईक आणला का मी, माईक आहे माझ्याकडं घरी राहिलाय, तर त्यावेळेस मी बनवेल. बघा तिकडं कामं चालू आहे, पिकअप तिकडं थांबलाय आमचा. तर बघा कसं वाटतंय सगळं वावर पावर कसं छानसं वाटतोय ना. आवाज कमी येत असेल, घ्यायचं तेवढं समजून नक्कीच. आणि हा व्हिडिओ शूट करतोय मी मंगळवारी. हा व्हिडिओ आताच अपलोड होईल, तर सगळ्यांनी याच्या खाली कमेंट टाका मात्र नक्कीच टाकणार ना कमेंट, टाकाच कमेंट. तर चला मग आत्ता घ्या काळजी. धन्यवाद, खूप सारं सपोर्ट करताय, भरपूर व्हिडिओ पाहताय. माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट मात्र नक्की करत जावा. या स्टँड आपला <laughs> कसं आहे की स्टँडमुळं मोबाईल झालाय लांब, आणि मोबाईल लांब झाल्यामुळं आवाज तुम्हाला माझा कमजोर येत असेल, कमी हळूहळू येत असणार, तेवढं घ्यायचं समजून. ज्वारी बापरे, यावर्षी प्रत्येक ज्वारी उपटाय सांगायलेत, उपटून उपटून असे असे हाताची आग उठायला लागली. तरी पण आता काय करावं, करावंच लागतंय. तर चला मग घ्या काळजी, मस्त राहा, आनंदात राहा. बाय बाय. झालं झालं झालं, टाका कमेंट. बाय.